मातोश्री आशाताई अंबादास सरगम सेंट्रल स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. पूर्व विभागातील 120 वर्ष जुन्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या नुकत्याच नव्याने सुरू झालेल्या मातोश्री आशाताई अंबादास सरगम सेंट्रल स्कूल येथे 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात व वैविध्यतेने साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षपद संस्थेचे विश्वस्त हरीश कोंडा यांनी भूषवले. विशेष अतिथी म्हणून सेंट्रल स्कूलचे देणगीदार निलेश सरगम व पवन पदकी यांचीही उपस्थिती होती. या सर्वांचे स्वागत शाळेच्या प्राचार्या सौ रसिका किल्लेदार यांनी केले. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत शाळेचे पहिले स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण उत्साहात पार पडले. ध्वजारोहणानंतर शाळेच्या विद्यार्थिनी भरतनाट्यम, देशभक्ती गीतावर नृत्य व भाषणे सादर केली. नर्सरीचे विद्यार्थी भारतीय स्वातंत्र्यवीराच्या वेशभूषेत उपस्थित असल्याने कार्यक्रमाची शोभा अजून वाढली. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ व किचन वाटप करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे देणगीदार निलेश सरगम यांनी शाळेची प्रगती पाहून पद्मशाली शिक्षण संस्था, प्राचार्या व शाळेचे शिक्षक व विद्यार्थ्यांचे कौतुक केले व शाळेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सौ शालिनी श्रीगडी यांनी केले.